साईदृष्टी नेत्रालय संगमनेर, आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर. मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे. आज आपण पाहणार आहोत डोळ्यांना नंबरचा चष्मा लागण्याचं प्रमाण का वाढत आहे. तर पहिल्यांदा आपण जर बघितलं तर मोबाईल आणि लॅपटॉपच्या स्क्रीनचा अतिवापर यामुळे स्क्रीन हे एक डोळ्यांसाठी स्लो पॉयझन आहे. मोबाईल किंवा लॅपटॉप स्क्रीनचा अतिवापर झाल्यामुळे अठरा वर्षाखालील मुलांमध्ये यामुळे मायनस नंबरचा चष्मा याचं प्रमाण हे वाढत आहे, असा रिसर्च आता बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. तसेच आपण सूर्यप्रकाशामध्ये राहण्याचं प्रमाण हे खूप कमी झालं आहे. बऱ्याच वेळा लहान मुलं मोबाईल स्क्रीन तसेच लॅपटॉप याचा वापर तसेच इनडोअर गेम्स यामुळे बाहेर सूर्यप्रकाशाची जी किरणं आपण म्हणतो त्याचा आपला वापर हा खूप कमी झाल्यामुळे याचासुद्धा आपल्या डोळ्यांवर त्याचा दुष्परिणाम होण्याची शक्यता वाढत चालली आहे. यासोबतच आपण लहान मुलं जवळ टी व्ही किंवा मोबाईल याचं प्रमाण हे खूप जवळ बघून असल्यामुळे डोळ्यांची साईज यामध्ये बदल होत आहे, डोळ्यांची साईज वाढत आहे. यामुळे लांबचं दिसणं धूसर झालेलं आहे व नंबर हा वाढत आहे. त्यासाठी सर्वप्रथमतः सूर्यप्रकाशात म्हणजे रोज किमान दोन ते तीन तास सूर्यप्रकाशामध्ये आपण आउटडोअर गेम्स आपण खेळलं पाहिजे. तसेच मुलांना टी व्ही, मोबाईल, लॅपटॉप याचा अतिवापर करणे टाळलं पाहिजे आणि दोन ते तीन तासापेक्षा जास्त स्क्रीनिंग टाईम हा होता कामा नये, याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. यासोबतच काही औषधं तसेच काही डोळ्यांचे व्यायाम वगैरे हे आपण या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण ते घेतले पाहिजे. धन्यवाद.